मुंबईच्या विधानसभेमध्ये तुमच्या आमची आरक्षणाची भूमिका घेणारी शंभर दीडशे पोरं त्या महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायची. आणि आजपर्यंत आमच्या बापदाद्यांचं शोषण ज्या ज्या हरामखोरांनी केलं, ज्या ज्या कारखानदारांनी केलं, ज्या ज्या मंत्र्यांनी केलं, त्यांना त्यांची जागा दाखवायची. अरे अभी तो जनसैलाब निकल पड़ा है भाई. ये कळमनुरी की जनता तो झाकी है. आता काही मागे पुढे झालं समजून घ्या. कळमनुरीची जनता झाकी है, मुंबई दिल्ली अभी बाकी है. आणि ऐका ऐका, काय झालं माहितीये का? हो सचिनराव नाईक कुठे आहेत? वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब इकडे या. अहो इकडे या. हो ऐका, दोन मिनिटं ऐका. बोलू बोलू, काय त्याच्यावर बोलायचंय? एक मिनिट एक मिनिट. हे बघा, आम्हाला काय आहे, आम्ही दिल्लीला गेलो नाही वडकुते साहेब अजून. अजून काय आमची मेंढरं राखणारी माणसं, गावातली ऊस तोडणारी माणसं, मुंडे साहेब गेले होते, पण ते आता नाही. ते असते तर तुमचं आमचं काहीतरी अजून ऐकून घेतलं असतं कुणीतरी. पण नाईक साहेब, नाईक साहेब जबाबदारीने मी तुमच्या समोर बोलतोय. माझ्या गावगाड्यातल्या लोकांना आजपर्यंत सरपंच आणि पंचायत समितीच्या पलीकडं आमच्या लोकांना लोकसभेचं तिकीट मिळत नाही, विधानसभेचं तिकीट मिळत नाही, आम्हाला दिल्लीला जायला मिळत नाही. ऐका ऐका, थांबा सांगतो, एक मिनिट एक मिनिट. तुम्हाला राष्ट्रपती भवन माहिती आहे का? हे बघा, रायसीना हिल्स म्हणलं जातं. इथं नाईक साहेब उभे आहेत, राहुल गांधींचे मित्र आहेत बरं का खास. त्यांनी त्यांच्या कानात सांगावं, नाईक साहेब, जे रायसीना हिल्स वरती राष्ट्रपती भवन उभं आहे, संसद भवन उभे आहे, ते भवन होळकरांच्या जागेवर उभे आहे. आता दोन मिनिटं, दोन मिनिटं. ते संसद भवन, राष्ट्रपती भवन, रायसीना हिल्स कुणाच्या जागेवर उभे आहे? तर होळकरांच्या जागेवर उभे आहे. आता पुढचा ऐका, थांबा दोन मिनिट. त्या रायसीना हिल्स वरच संसद भवन म्हणतंय, ज्या महाराष्ट्रामधनं होळकर आले, अटके पार झेंडे फडकवले, दिल्लीच्या तख्तावर तीन बादशहांना ज्या सुभेदार मल्हारराव होळकरांनी बसवलं, अरे त्या महाराष्ट्रामधनं एकही धनगराचा खासदार त्या संसदेमध्ये निवडून गेला नाही. आता ऐका, ऐक सत्य आहे की नाही? तुमची आमची मतं किती? मग मग परत एकदा सांगतो, त्यांनी आपला गैरफायदा कसा घेतला? तुम्ही एकत्र नाही. बंजाराला वेगळं सांगायचं, वंजारीला वेगळं सांगायचं, माळ्यांना वेगळं सांगायचं, धनगरांना वेगळं सांगायचं, बलुत्या आलुत्याला वेगळं सांगायचं नाही. परत एकदा सांगतो, परत एकदा, ही ओबीसीची वज्रमूठ.
माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घरचे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेडर, बेडर, रामोशी, मुस्लिम समाजामधले सगळे अल्पसंख्याक, आंबेडकरी जनता, दलित जनता, आदिवासी जनता, जो जो म्हणून शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, गाव कुसाला डोंगराच्या ठिकाणी राहतो त्या माणसाला आपल्याला दिल्लीच्या तख्तावर घेऊन जायचंय, मुंबईला घेऊन जायचंय. आणि आता आम्ही मोर्चा काढतोय, आमची भाषा वेगळी आहे. अरे गावगाड्यातली माणसं आहोत आम्ही, गोरमाटी पण भाषा बोलू शकतो आम्ही, वडार वडारांची पण भाषा तेलुगू मिश्रित बोलू शकतो, बोलू शकतो की नाही? आम्ही बोली भाषा बोलू शकतो. आणि जरांगे, अरे तू काय शिव्या देतो? आम्ही जर शिव्या द्यायला लागलो ना काय होईल तुझं? बरोबर आहे की नाही? आणि त्या जरांगेला ज्या शरद पवारांनी पाठिंबा दिला, ज्या सुप्रिया सुळेंनी पाठिंबा दिला, ज्या शिवसेना उबाठा गटाचा जो दानवे डेड फुट्या दानवे अंबादास दानवे, तू मला हाक्या बोक्या बोलला, अरे डेड फुट्या, गावातल्या ओबीसीने जर ठरवलं तर तुझी चड्डी आहे का तुझ्या अंगावर? अरे हा विद्रोह आहे, विद्रोह. आमचा हक्क आणि अधिकाराचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलं आम्ही, तुम्ही आम्हाला येड्यात काढताय. अरे वाटेगावकडे जायच्या अगोदर ही पडून जाते. आ चाबूक नाही, आसूड नाही, दंड. काय दंड? दंड. आता माईक आहे हातामध्ये तरी पण अरे हे बघा, हे हे बघा, दिल्लीच्या तख्तावर तुम्ही, अरे तुमचा इतिहास काय? अरे हे आमदार खासदार तुमच्या मतावर निवडून जाणारे साले तुमच्या आरक्षणाबद्दल एक शब्द बोलत नाहीत. भुजबळ साहेबावर एवढी टीका झाली, साला एकही बोलत नाही. इकडे मुंडे बंधू भगिनींना टार्गेट केलं जातं, एकही त्यांच्या पक्षाचा आमदार खासदार बोलत नाही. संजय राठोडावर वरती बोललं जातं, त्याच्यावर कुणी बोलत नाही. तुम्ही एक व्हा, तुम्ही एक व्हा, तुम्ही नेक व्हा, तुम्ही एक व्हायचं. मग कसं वसतिगृह घ्यायचं ते बघू, मग कसं आरक्षण अबाधित ठेवायचं ते बघू, मग कसं बजेट तुम्हाला आम्हाला मिळत नाही ते बघू. अजितदादा पवार, गावगाड्यातल्या ओबीसीला भटक्याला तुम्ही आजपर्यंत लाज वाटते तुमची, तुम्ही एकही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह नाही दिला. आष्टीकर, अरे लय चिल्लर आहे आष्टीकर, काय पाच दिवस सेवा केली, मत मागायला ये ना आमच्या झोपड्यासमोर, या मत मागायला आमच्या ओबीसीच्या दारात.
हे बघा, माझी तुम्हाला शपथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचे. तुमचं मत तुम्हाला, तुमचं मत ओबीसीला, तुमचं मत एस सी एस टीला. ज्या ज्या लोकांनी तुमच्या मताचा बाजार मानला, ज्या ज्या मताने सत्तेसाठी सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता, पुन्हा राजकारणातनं कारखाने, कारखान्यातनं हजारो कोटी रुपये, निवडणुका आल्या की तुमचे मत हजार, दोन हजार, पाच हजार, पाचशे. अरे बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. माझ्या कष्टकऱ्याच्या मताला जेवढी किंमत दिली तेवढी टाटा बिर्ला अंबानीच्या मताला किंमत दिली. त्या मताचं तुम्हाला काहीच कळू नये. हिसाब होगा, चुकता होगा, जरूर होगा. अरे काय चाललंय? आणि इकडे बघा, बोगस कुणबीकरणाद्वारे या महाराष्ट्रामध्ये जात चोरणाऱ्या या जात चोरांना आता गावात तुम्हाला माहिती आहे बोगस ओबीसी कोण आहे आणि खऱ्या ओबीसी कोण आहे, माहिती आहे की नाही तुम्हाला? मग मत कुणाला देणार? खऱ्या ओबीसीला. आता आता तुम्हाला जबाबदारीने सांगतो, इकडे बघा, महाज्योतीचं नाही, आश्रमशाळांना नाही, बहुजन कल्याण खात्याला पैसे नाही, स्कॉलरशिप नाही. आता किती बोलायचं, काय बोलायचं? हा कार्यक्रम आयोजित करत असताना रवी शिंदे साहेब पुढे या. रवी शिंदे साहेब, आता हे बघा, आम्ही सगळ्यांची नावं घेतोय, कुणीही राग मानायचं नाही. हे आपल्या अठरा पगड जातीचं नाही तर परत म्हणतील बघा यांच्यात इके आहे का, बघा काही लोकांची नावं नावं सगळ्यांची घेणार. ओबीसी आता जातीची लढाई नाही, पातीची. आता कास्टची लढाई नाही, क्लासची. रवी शिंदे साहेब, त्यांचे मित्र दिनकर कोकरे साहेब, आमचे विठ्ठल गाबणे साहेब, बालाजी देवकर, राजेंद्र शिकरे, वनिता गुंजकर, चंदू लमाळे, आमचे गुगे साहेब, आमचे वडकुते साहेब, आमचे नाईक साहेब, सचिन डॉक्टर बी डी चव्हाण, अरे खूप माणसं आहेत. कुणीही नाव ज्याचं घेतलं नाही तरी राग मानायचं नाही. रात्रंदिवस आम्ही फिरतोय गावागाड्यामध्ये. संतोष राठोड, अरे किती जणांची नावं घ्यायची, कुणी राग मानायचं नाही. अठरा पगड जातीची ही वज्रमूठ इथल्या सत्ताधाऱ्यांना दाखवून द्यायचे. अरे आम्ही काय आमदार खासदाराची पोर आहे का? घरातनं बाहेर पडले वडकुते साहेब, पन्नास पन्नास पोलीस मागे पुढं. आता पोलीस आपले बंधुभाव आहेत, पण तुमच्यावर हल्ला होईल आणि तुम्हाला निदर्शन करणार आहेत आणि तुम्हाला काळे झेंडे दाखवणार आहेत. अरे ना मर्दाची अवलाद आहे का तुम्ही? आम्ही नामर्दाची अवलाद आहे. अरे किती दिवस संविधान समजावून सांगायचं? आता लय जणांचे कॉल येतात, हाके सर तुम्ही विचारू तुम्ही विचारी माणूस आहे, तुम्ही असं कशाला बोलता? हाके सर दोन मिनिटं दोन मिनिटं हाके सर एक मिनिट, जाऊ जाऊ यस. हे बघा ऐका ओ वडकुते साहेब, इथले माणसं म्हणतायत म्हणताय हाके सर तुम्ही विचारी माणूस, तुम्ही कशाला असं बोलताय? अरे गेली तीन वर्ष झाला संविधान समजावून सांगते, असा जी आर काढायचा अधिकार त्या विखे पाटील समितीला नाही नाही. असा एखाद्या अफिडेविट वरती जात बदलायचा अधिकार कुणालाही नाही नाही. इंद्र सहानी जजमेंट मध्ये तो अधिकार राज्य मागासवर्ग आयोग, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला आहे. मुख्यमंत्री महोदय, आम्ही खूप विश्वासाने तुमच्या खांद्यावरती गळा ठेवलाय. हा ओबीसी काल तुमचा होता, आज तुमचा आहे, उद्याही तुमचा राहील. पण ह्या निजामाना समर्थन करणाऱ्या या माणसांचं हे गॅजेट आणि या गॅजेटवर आधारित हा जी आर रद्द करा, नाहीतर ओबीसीला तुम्ही आता जमेत धरू नका. काय चुकतंय का माझं? काय चुकतंय का माझं? आणि भुजबळ साहेब तुम्ही मंत्रिमंडळात आहात, पंकजाताई तुम्ही मंत्रिमंडळात आहात, बावनकुळे साहेब तुम्ही मंत्रिमंडळात आहात, राठोड साहेब तुम्ही मंत्रिमंडळात आहात. आता ओबीसी उठलाय, आता ओबीसी उठलाय, पेटलाय. आता ओबीसी उठलाय, आता ओबीसी पेटलाय. आता मुंबईला यायला वेळ लागणार नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? आतापर्यंत आतापर्यंत ओबीसीच्या आरक्षणाच्या प्रश्नावरनं चार माणसांनी आत्महत्या केलेले, चार माणसांनी आत्महत्या केलेले. या बळींना इथलं शासन जबाबदार आहे, इथले विरोधी पक्ष जबाबदार आहेत, आमदार खासदार जबाबदार आहेत. आणि आणि हे बघा, मला वाटतंय खूप वेळ झाला बोलतोय मी. अरे या महाराष्ट्रातल्या लोकांना मला सांगायचंय, पवार साहेब इथल्या आमदार खासदारांना मला सांगायचं आहे की तुम्ही निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं. धनगराला काय दिल्यावरती गप्प बसतोय, बंजारा समाजाच्या हातात काय दिल्यावरती गप्प बसतोय, वंजारी समाजाला काय बोलल्यावर गप्प बसतोय, बलुत्या आलुत्याला कसा दंड दिल्यावरती गप्प बसतोय, दुकानाच्या बाहेर येत नाही, दलित बांधवांना काय दिल्यावर. अरे तुम्ही निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात केलं, पण गावगाड्यातल्या आमच्या अठरा पगड जातीचं अंतकरण समजून घेतलं असतं तर एवढी सगळी जनता रस्त्यावर उतरली नसते. आमचं ओबीसीराव फुले म्हणायचे, तुमचं आमचं काय झालं? तुम्ही आम्ही एक होत नाही, आणि तुम्ही आम्ही जर एक झालो तर मग कुणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. काय म्हणले महात्मा ज्योतिराव फुले? महात्मा ज्योतिराव फुले म्हणले, सत्ते वाचून सकल कळा झाल्या अवकळा. आणि या जरांगे नावाच्या माणसानं आपल्या स्टेजवरती कधीही बाबासाहेबांचा फोटो लावला नाही, आरक्षणाचे जनक शाहू महाराजांचा फोटो लावला नाही, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा कधीही फोटो लावला नाही. आणि ह्याला कुणाचं आरक्षण पाहिजे? ओबीसी मधलं आरक्षण पाहिजे, मागासवर्गीयातलं आरक्षण. अरे व्हीपी सिंग, बीपी मंडल हे तर त्याच्या डोक्याच्या पलीकडची गो, अरे त्याला कळेल तर का ते कोण आहे? आणि काय म्हणतोय, आम्हाला जर चॅलेंज केलं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू. अरे चोंद्या, मंडल आयोग तू चॅलेंज करणार का? अरे मंडल आयोग चॅलेंज केला तर देशाच्या पंतप्रधानाला घरी जावं लागेल. काय बोलतो, किती बोलतो, तुझं नॉलेज किती, अंगुठा छाप. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये आता काल परवा एक अजून एक अजून एक सांगतो ऐका, तो विश्वास पाटील नावाचा एक मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झालाय. कुणी केला, कसा केला, अरे त्याला लेखक म्हणून गळ्यात मध्ये बांधत होतो मी सुद्धा. लय कादंबऱ्या वाचल्या त्याच्या. तुमच्या या धरणाच्या बॅकवॉटर मध्ये जी तुमच्या आमची जमिनी गेल्या तुमच्या आमच्या, त्या कोयना धरणाच्या बॅकवॉटर मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये तिथं बी धनगराच्या जमिनी गेल्यात बरं का वडकुते साहेब. पैठण, सिद्धेश्वर, येलदरी कुणाच्या जमिनी गेल्या? धरण उशाला आणि कोरड घशाला. काय सांगत होतो विश्वास पाटील म्हणला, धाकलं काढून पुढे गेली म्हणला, आणि कमी बुद्धीच्या माणसाच्या हाताखाली मला काम करावं लागलं म्हणला. अरे तुझ्यात एवढी धमक होती, तो एवढा बुद्धिमान होता.